सर्वप्रथम Authentic Marathi Rasoi ह्या चॅनलतर्फे तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण वर्षाच्या सुरुवातीलाच एक युनिक आणि गोड असा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही देखील हा पदार्थ घरी नक्की ट्राय करा. सर्वांना हा पदार्थ अगदी मनापासून आवडेल. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक मोठी वाटी मैदा, एक वाटी मिल्क पावडर आणि थोडेसे साजूक तूप आणि एक चमचा वेलची पूडचा देखील आपण इथे वापर केलेला आहे. सर्वप्रथम आपण एका पसरट भांड्यामध्ये मैदा ट्रान्सफर करून घेऊया. मैदा हा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यात एक वाटी मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. पीठ आपल्याला अगदी सॉफ्ट हवे आहे, त्यासाठी आपण इथे थोड्या प्रमाणात तुपाचा देखील वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे हा पदार्थ चविष्ट होण्यासाठी वेलची पूडचा देखील आपण इथे वापर केलेला आहे. आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण इथे कोमट दुधाचा वापर करणार आहोत. दूध गरमही नको आणि थंडही नको. कोमट दुधाने आपले पीठ अगदी सॉफ्ट होण्यास मदत होते. दूध टाकल्यानंतर आपण चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. जर कमी दूध वाटले तर आपण यात थोडे अजून प्रमाणात दूध टाकून घेऊया. पीठ अगदी सॉफ्ट आपल्याला मळायचे आहे. आता आपण हाताने व्यवस्थित पद्धतीने पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ मळत असताना तुम्हाला शंकरपाळ्यांची प्रोसेस लक्षात आली असेल, पण आपल्याला शंकरपाळ्यांसारखं पीठ कडक न ठेवता थोड्या प्रमाणात सॉफ्ट करायचं आहे. तुमचे पीठ जास्त कडक वाटत असेल तर तुम्ही मध्ये मध्ये दुधाचा देखील वापर करू शकता. 5 ते 10 मिनिटांनंतर आपला कणकेचा गोळा मळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी सॉफ्ट गोळा तयार करून झालेला आहे. आता आपण ह्या कणकेच्या गोळ्याला 5 ते 10 मिनिटे झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण ह्या रेसिपीला लागण्यासाठी पाकाची तयारी करून घेऊया. इथे मी 2 ते 3 कप पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण त्यात 1 कप साखर टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर पाक गोड हवा असेल तर तुम्ही साखरेचा यापेक्षाही अधिक वापर करू शकता. पाकाला चांगला फ्लेवर येण्यासाठी आपण त्यात 2 ते 3 केसरच्या काड्या देखील घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्या पाण्यात 2 वेलची टाकून घेणार आहोत. हे सर्व टाकून झाल्यानंतर आपण हे पाणी व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण हे पाणी 10 ते 15 मिनिटे चांगले उकळून घेऊया. त्यानंतरच आपला चांगला पाक तयार होईल. तुम्ही बघू शकतात आता आपला कणकेचा गोळा देखील सॉफ्ट झालेला आहे. त्याच्या आपण 2 ते 3 लाट्या तयार करून घेऊया. लाट्या थोड्या जाडसरच ठेवायच्या आहे.
आता आपल्याला ही लाटी शंकरपाळ्यासारखीच जाडसर लाटून घ्यायची आहे. हे लाटत असताना आपल्याला सुक्या मैद्याची गरज भासत नाहीये, म्हणजेच आपला कणकेचा गोळा अगदी प्रॉपर झालेला आहे. आता आपल्याला हे चाकूच्या सहाय्याने व्यवस्थितपणे कट करून घ्यायचे आहेत. याच्या आपल्याला लहान लहान तुकडे न करता थोड्या मोठ्या शेपचे तुकडे करायचे आहे आणि आपल्याला हे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपल्याला चौकोनी कट करायचे आहेत. तुम्ही बघू शकतात इतपत जाड आपल्याला लाटून घ्यायचे आहे. आपण हे तुकडे तेलात तळून घेणार आहोत, कारण तेलात तळल्यानंतर त्याचा आकार अधिकच फुलतो, म्हणजे ते अजून थोडे जाडसर होतील. आता आपण हे तुकडे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्याचप्रमाणे आपण दुसरी लाटी देखील लाटून घेणार आहोत आणि त्याच शेपमध्ये तुकडे देखील आपण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात एवढ्या प्रमाणात आपले तुकडे तयार करून झालेले आहेत. आता आपण हे तुकडे व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर दुसरीकडे आपला पाक देखील तयार होतो आहे. हे तळत असताना आपली गॅसची फ्लेम अगदी मीडियम असायला हवी. जास्त हाय असले की ते तुकडे जळायची शक्यता आहे किंवा लो असेल तर ते कच्चे राहण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच असायला हवी. हे आपल्याला ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळायचे आहे. तुम्ही बघू शकता त्याला थोडा थोडा ब्राउनिश कलर येतो आहे आणि ते तेलामध्ये मस्त फुलता देखील आहेत. तुम्ही बघू शकतात मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत आपण छान तळलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण इतर सर्व तुकडे देखील तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आता आपला पाक देखील मस्त शिजून घट्ट झालेला आहे आणि त्याचा अगदी छान सुगंध येतो आहे. पाक गरम गरम असतानाच आपण तळलेला क्यूब्सवर टाकून घ्यायचा आहे.
साधारणतः 1.5 ते 2 तासांमध्येच आपले क्यूब्स त्या पाकामध्ये छान पद्धतीने मुरतात आणि अशाच पद्धतीने आपली छान अशी स्वीट डिश तयार करून झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, खूप वेगळी आणि नवीन डिश आहे आजची आपली. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या Authentic Marathi Rasoi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.